नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आज गुढीपाडवा, हिंदू पद्धतीचा हा नववर्षाचा पहिला दिवस. याला बलप्रतिपदा असंही म्हणतात. या सणाचं महत्त्व आपल्या सर्वांना माहिती आहे. एकूण शेतीच्या मधला हा पहिला दिवस आणि आपला पारंपरिक जो हिंदूंचा वर्ष आहे, कॅलेंडर इयर आहे, त्यातला हा पहिला दिवस. आणि या पहिल्या दिवसाची सुरुवात आपण पाहतो की सकाळची जी आंघोळ आहे ती पायाखाली पिसोळा घेऊन केली जाते. आंघोळीनंतर घरावरती गुढी उभारली जाते, हे एक सुचिन्ह आहे. आणि गुढी उभारल्यानंतर त्या गुढीला नैवेद्य दाखवला जातो. तो बहुधा श्रीखंडपुरी किंवा असा गोडधोड करून नैवेद्य दाखवा, पुरणपोळी असते, त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी कडुनिंब, गाईचं गोमूत्र, शेण ह्याचं एकत्र करून ते देखील थोडंसं प्रत्येकाला खायला दिलं जातं. अशा परंपरा आहेत. याबरोबरच आपल्याकडे शेतीच्या विषयामध्ये हा पहिला दिवस असल्यामुळे शेतीत नवीन सालगडी ठेवायचा असेल किंवा शेती वाट्यानं द्यायची असेल किंवा ती खंडणीनं द्यायची, म्हणजे खंड आणि म्हणजे तोडून देणे असं म्हणतात, गुत्तच वर्षाला काय पैशामध्ये जे लावायची असेल, असे सगळे प्रकार करायचा हा पहिला दिवस. आता यात गेल्या अनेक वर्षात जे सातत्याने बदल होत आहेत, शेतीचा प्रश्न दरवर्षी नवे आव्हानं घेऊन येतो आहे. आता हे जे वर्ष मागचं गेलं ना, बघा, खरीप हंगामात पुरेसा पाऊस झाला नाही, त्यामुळं सोयाबीनच्या पिकामध्ये घट झाली, पावसाचा खंड पडला. पुन्हा रब्बीच्या हंगामामध्ये देखील पावसाचा खंड पडला, तुरीच्या उत्पादनामध्ये घट झाली, हरभऱ्यावरती रोग पडला म्हणून हरभऱ्याच्या उत्पादनावर घट झाली. अगोदरच उत्पादनात घट आणि पुन्हा त्याच्यामध्ये जो भाव आहे शेतमालाचा भाव कमी, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना म्हणतात तसं झालं. आणि मागच्या वेळेला हा तेरावा महिना पण होताच.
अशा ह्या सगळ्या गोष्टीमुळं शेतकरी चिंतेत आहे. आता सालगडी दरवर्षी सालगड्याचे पगार वाढत आहेत. आता यावर्षी किमान एक लाख वीस हजार ते एक लाख साठ हजारापर्यंत सालगड्याच्या पगारी आहेत. आता या सालगड्याचं होतं काय की गावोगावी सालगड्यांचं प्रमाण हे कमी झालं आहे. म्हणजे जुनी मंडळी जी काम करत होती तेवढीच आहेत, त्यातही दरवर्षी वयोमानानुसार घट होते आहे. नवीन मुलं नोकरी करायला तयार नाहीत. आता झालंय काय आहे की त्यामुळं एकूण सालगड्याचे पगार वाढलेत. आता जो एक लाख वीस हजार किंवा एक लाख साठ हजार त्यातली रोख रक्कम एक लाख रुपये द्यायची. काही भागामध्ये त्या सालगड्याला ज्वारी द्यावी लागते, गहू द्यावा लागतं, तो अजून वेगळंच. आता हे सगळं झाल्यानंतर शेतीच्या विषयामध्ये हे भांडवलातला मूलभूत खर्च आहे, पुन्हा रोजगाराचा खर्च हा वेगळाच आहे. असे जे खर्च बी बियाणे, खते, ह्या सगळ्यांचे, कीटकनाशके, या सगळ्यांचे भाववाढ झालेले आहेत. आणि पुढे पाऊस कधी पडेल, पावसाचा खंड कसा असेल, काय पेरलं तर काय येईल, काही माहिती नाही. म्हणजे एका अर्थाने अंधारात सगळ्या गोष्टी करणं आहे, एका अर्थाने लॉटरी झाली आहे. त्यामुळे शेती करायची कशी? धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, असा हा सगळा गुंता आहे. बरं, ह्या सगळ्या विषयामध्ये सरकार बदलतात. एक सरकार आलं की ते सांगतं की मागच्या सरकारने काही केलं नाही, आम्ही सत्तेत आल्यानंतर काय करू, तुमचं उत्पन्न दुप्पट करू. झालं काय? दुप्पट काय, अहो आहे तेवढे राहिलं नाही. म्हणजे हे या सरकारला दूषण द्यायचे असं नाही, कारण अगोदरच्या सरकारने असंच केलंय, फक्त त्यांनी एवढं म्हटलं नव्हतं दुप्पट करतो वगैरे. म्हणजे सगळी सरकारं ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, मूलभूत जे प्रश्न आहेत गांभीर्यानं पाहत नाहीत. झाले कसं, शेतमालाचे जे हमी भाव आहेत ते दिले जात नाहीत आणि वेगवेगळ्या योजना, सरकार बदललं नव्या योजना आणतं. म्हणजे शेती खात्यातल्या कुठल्याही माणसाला किती योजना आहेत रे बाबा म्हटलं तर त्याला सांगता येत नाही. आणि मग आम्ही याचा अनुदान देतो, त्याचा अनुदान, काही गरज नाही हो. तुम्ही सगळ्या ह्या योजनांना बंद करून टाका. शेतमालाला जो भाव द्यायला पाहिजे, मुळात हमीभाव नीट काढला जात नाही, योग्य भाव मिळाला तर प्रश्न सुटतात. पण दुर्दैवाने असे प्रश्न सोडवण्याची इच्छा कोणामध्येच नाही आहेत. कदाचित त्यांना असं वाटत असेल की असे प्रश्न असेच प्रलंबित राहिले पाहिजेत, आणि हेही त्यांना माहिती आहे शेतकरी हा संघटित नाही. अन्य सगळेजण त्यांच्या प्रश्नासाठी जसं झटतात तसं आपल्याकडचा शेतकरी करत नाही. पंजाबच्या शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या वेळेला हरियाणाच्या शेतकऱ्याच्या आंदोलनाला सरकारला नाक घासावं लागलं. तसं आंदोलन देशातल्या सर्व प्रांतातले शेतकरी करतात का? तर नाही करत. आपल्याला हे माहिती आहे. आपल्याकडचे जे शेतकरी नेते आहेत तथाकथित, ते फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात, हेही आता शेतकऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे कोणाच्या मागे कशाला जायचं? ऊसवाले ऊसाचं बघतात, प्रत्येकजण आपापलं बघतोय. बिचाऱ्या सोयाबीनसाठी, कापसावाल्यासाठी कोण आहे? बरं, जो कोणी समजा काही थोडं बहुत करतोय त्याला काहीच मिळत नाही किंमत. अशा ह्या सगळ्या प्रश्नामुळे शेतकरी हा अतिशय अस्वस्थ आहे. कोणाला तरी मतदान करायचं असतं, पण शेतकरी प्रामाणिक आहे, तो मतदानावर बहिष्कार टाकतो वगैरे असली भाषा वापरत नाही. कोणीतरी असतं नात्यागोत्यातलं, त्याला मतदान केलं जातं आणि मग पुन्हा आपले प्रश्न हे तसेच असतात. आता यावर्षी येणार हे नवं वर्ष असेच प्रश्न घेऊन येणार आहेत. शेतकऱ्यांचे हे प्रश्न कधी सुटणार आहेत माहिती नाही. फक्त आलेला दिवस गोड मानून पुढे जायचं असतं आणि त्यामुळं पहिल्या दिवशी, सणाच्या दिवशी कशाला उगीच वाईट चर्चा करा. आपलं गोडधोड खाऊ, निवांत थोडा वेळ बसू आणि परमेश्वर बरोबर आहे साथीला, बरं का, म्हणजे असेल हरी तर देईल खाटल्यावरी, अशी एक मानसिकता आहे. याचा अर्थ आपण प्रयत्न सोडायचा नाही, प्रयत्न करत राहायचं. आपल्या हातात जेवढं आहे तेवढं करूया, बघूया काय साथ देईल असं म्हणून गप्प बसायचं. तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पावे, अशी म्हणण्याची पाळी शेतकऱ्यावर येते आणि त्यामुळेच शेतकरी हा गप्प बसतोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.